नमस्कार मंडळी, लक्ष्मी निवास ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरताना दिसत आहे. पण कधीकधी मालिकेच्या निर्मात्यांकडून अशा काही चुका होतात की ज्या प्रेक्षकांना ओळखता येतात. प्रेक्षक लक्ष्मी निवास या मालिकेला वाईटरित्या ट्रोल करताना दिसत आहेत. नुकताच या मालिकेचा एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे. त्या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की जान्हवी मित्र विनोद हा जान्हवीच्या डायरेक्ट घरात घुसतो आणि त्याच्या मागे पोलीस लागलेले असतात.
चा
जान्हवी देखील त्याला घरात लपायला मदत करते. मात्र जयंतच्या घरात चोवीस तास सी सी टी व्ही चालू असतात, त्यामुळे जयंत त्याला शोधूनच काढतो आणि जान्हवीसमोर त्याला उभं करतो आणि जान्हवीला तो शिक्षा द्यायचं ठरवतो. मात्र हाच प्रोमो पाहून अनेकांनी म्हटलंय की घराचा दरवाजा बंद आहे, जो जान्हवीला कधीच उघडता येत नाही, तर दाराने हा विनोद आत आलाच कसा? घराचे दरवाजे पासवर्डशिवाय उघडत नाही, मग हा विनोद घरात घुसलाच कसा? उगाचच काहीही दाखवून प्रेक्षकांना वेड्यात काढतं का? जान्हवी आणि जयंतला दाखवण्यापेक्षा लक्ष्मी निवास यांची फॅमिली दाखवा, ते तरी बघायला आम्हाला जास्त आवडेल, अशा कमेंट प्रेक्षक या मालिकेवर करताना दिसत आहेत. मालिकेचा हाच ट्विस्ट पाहून प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. तर मंडळी, तुमची या मालिकेबद्दल काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.